सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं मी तयारी केलेली होती, कारण देवांशच्या स्कूलमध्ये जायचं होतं. खूप दिवसापासून जायचं, पण मग जाणंच होत नव्हतं. आज त्याचे पप्पा पण घरी आहे, तर म्हटलं चला स्कूलमध्ये जाऊन येऊया. तर आम्ही स्कूलमध्ये गेलो. मी तिथं काही शूट केलं नाही. मग त्याच्यानंतर आहे ना बाजारात पण गेलो, म्हणजे काही छोटे मोठे कामं होते ते पण केले. देवांशले स्वेटर घ्यायचं होतं ते पण घेतलं. म्हणजे असे छोटे मोठे बरेचसे कामं होते, तर मग ते करून घेतले. त्याच्यानंतर मग घरी आलो. तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले. मग मधामध्ये काही शूट केलं नाही, थोडासा दुपारी आराम केला. तर आता बरोबर 6 वाजलेले. तर इथं जी मी कापूर जाळण्याची मशीन आणलेली आहे ना, म्हटलं चला त्याच्यामध्ये कापूर टाकून जाळून घेऊ, कारण त्याचा वास खूप छान येतो आणि खूप वेळ घरामध्ये असा कापूरचा सुगंध राहतो. मग त्याच्यानंतर मग मी चहा ठेवलेला होता. तर अद्रक आणलेली होती ना बाजारामधून, तर म्हटलं चला छान अद्रक टाकूया चहामध्ये. तर इथं मग मी चहा ठेवलेला होता. तर माझ्याकडून काय झालेलं आहे, जो हा खलबत्ता आहे ना, तर त्याची जी मुसळी आहे तर ती माझ्याकडून तुटली, म्हणजे माझ्याकडून ते खाली पडलं मुसळ, तर ते तुटूनच गेलं. तर मी त्याला सध्याचा आता अशी चिकटपट्टी मारून थोडंसं त्याला ॲडजस्ट केलेलं आहे, पण ते झालेलं आहे समजा, ते काही असं हालत पण नाही, काही नाही, व्यवस्थित बसलेलं आहे. मी दाखवणार तुम्हाला ते पुढं व्हिडिओमध्ये नंतर. तर चला इथं मी अद्रक ठेचून घेतली. तर चला इथं मी छानपैकी चहा घेते. बाजारात आहे ना थोडासा भाजीपालाही घेतलेला होता, कारण अलीकडंच थोडेसे कामं होते, तर मग तिथूनच घेतलेला आहे. तर मग भाजीपाला पण थोडासा घेऊन आलेले आहे, म्हणजे जे पाहिजे होतं ते घेऊन आलेली आहे. तर मग त्याच्यानंतर आहे ना मी चहा घेतला. इथं देवांश दिसतोय तुम्हाला. तर इतका TV पाहण्यात मग्न होता, मस्त TV पाहत होता. तर हे जे डबे आहे ना भाजीपाला ठेवण्याचे, तर ते मग मी घासून घेतलेले फ्रीजमधले. तर म्हटलं चला आता पटकन भाजीपालासुद्धा निवडून घेऊ, कारण मग मला स्वयंपाकसुद्धा करायचा होता. तर मग इथं सांबारसुद्धा आणलेला होता. सांबार, टमाटर असे जे सुक्या भाज्या होत्या ना, म्हणजे सुका भाजीपाला, तर तेच आणलेला होता. पालेभाज्या आहे ना आमच्या इथं दररोज विकायला येतात. जे शेतकरी असतात ना इथं आजूबाजूचे खेड्यावरले, तर ते घेऊन येतात. तर मग त्याच्यामुळे ते काही जास्त आणण्याची आवश्यकता पडत नाही, कारण इथंच मग ताजं ताजं घेतलं जातं. तर ते काही आणलं नाही मी, जो लागत होता, म्हणजे जे विकायला येत नाही आमच्या इथं दारावर, तर मग तेच घेतलेलं आहे. टमाटर, भेंडी हे असं थोडंसं, तर ते घेऊन आलेली होती. तर म्हटलं चला आता भाजीपाला निवडून घेऊ. तर काकडीसुद्धा आणलेली होती. खूप दिवसापासून आहे ना कोशिंबिरी बनवायची, म्हणजे देवांशले पण कोशिंबिरी आवडते, तर म्हटलं चला काकडी घेऊन आलेली होती मी. तर इथं मग मी भाजीपाला निवडून घेतला. जेव्हा असा सांबार येतो ना एकदम छान कवळा कवळा, तर त्याच्या ज्या काड्या असतात तर त्या पण मी अशा तोडून ठेवत असते. म्हणजे आपण एखाद्या वेळेस मसाल्याची भाजी, कढी बिडी बनवली तर मग त्याच्यामध्ये टाकायला, म्हणजे वाटणात वाटत असते मी, तर खूप छान टेस्ट येते त्याच्यामुळं. तर ते इथं मग मी सांबार निवडून घेतला. आणि भाजीपाला कसा आपण व्यवस्थित निवडून ठेवला ना तर तो खूप दिवस टिकतो आणि व्यवस्थित पण राहतो. तर मग इथं हिरवी मिरचीसुद्धा मी हिरवी मिरचीचं देठ आहे ना तर ते काढून ठेवत असते, म्हणजे काढून घेत असते. कारण हिरवी मिरचीचं देठ जर काढून तुम्ही हिरवी मिरची फ्रीजमध्ये स्टोअर केली ना तर ती खूप दिवस चांगली राहते आणि फ्रेश पण राहते. आणि जर आपण देठाची हिरवी मिरची जर फ्रीजमध्ये ठेवली तर त्याचं काय होतं, जे मागचं देठ असतं ना तर ते पाण्यामुळं थोडंसं खराब होत चालतं, म्हणजे खराब होतं आणि त्याच्यामुळं मिरची लवकर खराब होते. तर मग मी ते काढूनच ठेवत असते. तर इथं मग मी ज्या शेंगड्या असतात ना तर त्यासुद्धा आणलेल्या होत्या. कधी शेंगड्या आणल्या जातात तर कधी मुळा आणला जातो, म्हणजे थोडंसं आपल्याला सलाद म्हणून. कधी आता अजून तर गाजर काही आले नाही आमच्या इथं, गाजर पण आणल्या जातात. तर इथं मग मी बाकीचा भाजीपाला आहे ना थोडासा कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलेला. तर तसा कॅरीबॅगमध्ये भाजीपाला ठेवणं चांगला नसतो. पण आता मधामध्ये ना माझ्या मुलींच्या सोबत काही डबे दिले गेले, म्हणजे काही न्यायचं असलं तर मग ते सोबत त्या डब्यांमध्ये टाकून दिले गेलं. तर बरेचसे माझे फ्रीजमधले डबे ना कमी झालेले. तर मी आता ऑनलाईन ऑर्डर करून दुसरे बोलून घेणार. तर त्याच्यामध्ये मग मी असंच ठेवलेलं होतं, एक पत्तागोबीचा एक गठ्ठा आणलेला होता तो ठेवलेला होता, भरिताचे वांगे. तर इथं खूप सारी अद्रक आणलेली होती ना. आता अद्रक कशी म्हणजे पाहिजे चहामध्ये, कारण थंडीचे दिवस सुरू झालेले आणि एवढी थंडी पडलेली आहे. तर मग मी थोडीशी जास्तीचीच अद्रक घेऊन आलेली होती. तर इथं मग मी अद्रक काय करत असते, धुवून ठेवत असते आणि पुसून घेत असते. म्हणजे मग पटकन आपण एक तुकडा घेतला की लगे वापरण्यात घेतला जातो, नाही तर मग ते थोडासा तुकडा धुत बसा. त्याच्यापेक्षा मग मी काय करते, पहिले सगळी व्यवस्थित धुवून घेते. मी पहिले भाजीपाला पण धुवायची, पण भाजीपाला काय होतं धुतल्यामुळं लवकर खराब होतो हे माझ्या लक्षात आलं. मग त्याच्यामुळे मी आता भाजीपाला काही धुवून ठेवत नसते, तसाच तो व्यवस्थित म्हणजे स्टोअर करून ठेवत असते. तर इथं मग मी अद्रक आहे ना अशी पुसून घेत असते. जास्तीची अद्रक आणली की मग ती असं मग मी व्यवस्थित धुवून पुसून आणि मग तिचे काय करते, असे छोटे छोटे तुकडे करून ठेवत असते. म्हणजे आपल्याला चहामध्ये घेण्यासाठी एक तुकडा घेतला की मग तो थोडासा खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचा आणि लगेच चहामध्ये टाकायचा, म्हणजे वेळेवर कापकूप करायची गरज नाही. तर मग इथं तो मी सालीसकटच कट करत असते, नाही तर मग तसं आपल्याला जर भाजीमध्ये टाकायचा असला तर मग मी त्याची साल काढून घेत असते. तर इथं मग मी असे छोटे छोटे अद्रकीचे तुकडे करून घेतले. तर मग हे कसं सोपं पडतं आणि पटकन घेतल्या पण जातं. तर इथं मग मी हे असे तुकडे केले. आणि आज आहे ना बाजारामध्ये छान असे दोडके पण आलेले होते, तुम्हाला दिसत असेल. तर ते दोडकेही मग मी घेऊन आलेले आहे, कारण ते म्हणजे देवांशलाही आवडत नाही, त्याच्या पप्पांनाही आवडत नाही, पण ते खाण्यासाठी म्हणजे खूप पौष्टिक आहे. तर मग मी हप्त्यातून एकदा म्हणजे करत असते, नाही आवडली तरी मग ते खाऊन घेतात समजा, कारण त्याच्यामध्ये खूप पौष्टिक गुणधर्म आहे. तर मग तो दोडकासुद्धा आणलेला होता. आणि इथं मी तुम्हाला दिसत असेल तर भोपळासुद्धा आणलेला आहे. तर मी त्याचे पॉसिबल झाले तर मग त्याचे छान असे थालीपीठच बनवणार. आणि इथं गवारच्या शेंगा आहे ना एकदम कोवळ्या कोवळ्या होत्या, एकदम छोट्या छोट्या अशा बारीक बारीक कोवळ्या कोवळ्या होत्या ना, तर त्या मग मी काय केल्या, डायरेक्ट चिरूनच घेतल्या चाकूनं, कारण ते मागचे खुडत बसलं ना मग त्याला काही निघत पण नव्हतं, म्हणजे जो धागा असतो ना तर तो. तर मी डायरेक्ट त्या चिरून लगेच स्टोअर करून ठेवल्या. आणि इथं मी सकाळीच उद्या हा दोडका बनवणार. तर मग मी इथं असा तो व्यवस्थित कट करून घेतला, म्हणजे सकाळी धुतला की लगेच चिरून काढल्या जाणार. तर इथं मी तो व्यवस्थित कट करून घेतला. आपण असे बरेचसे कामं ना जर रात्री व्यवस्थित करून ठेवले ना तर आपल्या सकाळी कामं एकदम सोपे जातात. तर हे बघा इथं मी असा व्यवस्थित हा भाजीपाला म्हणजे निवडून घेतलेला आहे, व्यवस्थित कट करून ठेवून दिलेला आहे. जो हा बॉक्स आहे तर या बॉक्समध्ये ना डब्बा, तर इतक्या छान भाजीपाला म्हणजे अशा बऱ्याचशा भाजीपाला त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवल्या जातात. त्याच्यानंतर लगेच हातोहात फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं, कारण मग मला आता लगेच स्वयंपाकसुद्धा करायचा होता. तर स्वयंपाकामध्ये मी आज छान कढी भात, टमाट्याची चटणी असा थोडासा बेत आहे स्वयंपाकाचा. त्याच्यानंतर आहे ना स्वयंपाक झाला, जेवणंसुद्धा केले, एवढे मोठे भांडेही घासून घेतले. तर इथं सगळं आवरून झालेलं होतं. तर आता सध्या ना माझं थोडंसं क्लिनिंगचं काम चालू आहे. म्हणजे ज्या किचन ट्रॉल्या आहे ना तर त्या एक एक दोन दोन मग मी दररोज आवरून घेत असते. कामं लवकर आवरतात, जेवणही लवकर होतात, कारण थंडीमुळं सगळं लवकर होऊन जातं. तर मग थोडासा वेळ असतो, तर मग म्हटलं चला एक दोन राहिलेल्या होत्या तर त्या पटकन आवरून घेऊ, कारण सगळ्या आवरणं झालेलं आहे, एक दोनच राहिलेल्या आवरायचा. तर म्हटलं चला तेवढ्या एक एक दोन दोन दररोज मी थोड्या थोड्या त्या एक एक दोन दोन एक एक दोन दोन आवरून घेतलेल्या आहे. तर इथं हा एकच खाना आवरायचा राहिलेला होता. तर म्हटलं चला आता वेळ पण आहे तर पटकन आवरून घेऊ. तर त्याच्यामध्ये असं एक्स्ट्राचं सामान ठेवलेलं आहे, टिफिन, आपले कुकरमधले भांडे, चॉपिंग बोर्ड. तर मग ते म्हटलं पटकन काढून घेतलेलं आहे, कारण दिवाळीच्या अगोदर जेव्हा स्वच्छ केलेलं त्याच्यानंतर त्याला हात पण नाही लावला. थोडंसं त्याच्यावर लिक्विडनं प्रेस केलं, स्प्रे केलं आणि त्याच्यानंतर मग ते एका स्वच्छ नॅपकिननं असं पुसून घेतलं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याला पाहताना क्लीन दिसतं, पण त्याच्यामध्ये बारीक बारीक धूळ असते ना, तर ती सध्या अजून थोडीफार निघते. फर्निचरचीच आहे ती, तर थोडी थोडी अजून म्हणजे आता खूप प्रमाण कमी झालेलं आहे, पण थोडंफार निघतंच. तर मग ते काढून घेतलं, पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे कार्पेट टाकून दिलेलं आहे. तर हे सगळे कार्पेट आहे ना मापाचेच कट करून घेतलेले, म्हणजे त्या दादांनीच कट करून दिलेले फर्निचरवाल्या. तर मग हे क्लीन करून घेतलं. हाच एक खाना राहिलेला होता. थोडंसं मला तुम्हाला किचनचा टूर द्यायचा आहे, तर त्याला थोडंसं वेळ आहे अजून, कारण थोडंसं मी छोट्या मोठ्या गोष्टींना ऑर्डर केलेलं आहे, तर ते यायला अजून थोड्याशा वेळ आहे. तर मग मी तुम्हाला नक्की किचनचा टूर देणार. तर इथं मी परत ते सामान आहे ना व्यवस्थित लावून दिलेलं आहे. आणि जेव्हा सामानामध्ये जो टिफिनचा डबा आहे तर त्या एका डब्या तो वरचा डबा आहे ना तर तो सापडत नाही आहे. तर तो टिफिन म्हणजे असा बिनकामाचाच झालेला आहे आता, कारण एखाद्या वेळेस तो असेलही कशामध्ये ठेवण्यात गेला असेल, तर जेव्हा सापडेल तेव्हा मग तो त्याच्यावरती लावून दिला जाईल. त्याच्यानंतर आहे ना मी आता थोडंसं आता थंडी सुरू झालेली आहे, थंडीचे दिवस आहे, तर म्हटलं चला आपण आहे ना आता दररोज आहे ना मेथी दाणे असतात ना, तर मेथी दाण्याचं पाणी प्यायचं. जर मेथी दाण्याचं पाणी जर आपण असं दररोज पिलं ना आता थंडीमध्ये, तर त्याचे खूप सारे फायदे आहे. त्याच्यामध्ये आपले जे काही पोटाचे विकार असतात ते कमी होतात, वजन कमी करण्यासाठी, आपल्याला जर काही अपचनचा त्रास होत असला तर त्याच्यासाठी, आणि ॲसिडिटीसाठी तर एकदम अतिउत्तम आहे हे मेथी दाणे. तर म्हटलं चला आता थंडीचे पण दिवस आहे, आणि तसंही मला मेथी दाण्याची भाजी बनवली जाते ना ती पण खूप आवडते. मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार जेव्हा बनवली तेव्हा.
तर मग इथं मी छोटा चम्मच असतो ना, ते चमच्यानं एक चमचा मेथीदाणे ॲड केले आणि ते पाणी मी आता रात्रभर भिजत ठेवणार ते मेथीदाणे त्या पाण्यामध्ये आणि सकाळी गरम करून ते पिऊन घेणार. त्यात जे मेथीदाणे असतात ना, तर ते मेथीदाणे काही मी खात नसते, ते तसेच ठेवत असते, कारण ते जास्त खाल्ले ना मग आपलं तोंड आहे ना खूप कडसर होतं. पण आपण जेव्हा ते भिजवतो ना तर त्याच्यामध्ये पूर्ण त्या पाण्यामध्ये त्याचा अर्क उतरून जातो, तर ते पाणीसुद्धा तेवढं पिलं आपण समजा तरी पण चालते. तर इथं मग मी ते भिजत ठेवलं, थोडेसे बदामही भिजत टाकले. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.